रामकृष्ण परमहंस सहकारी गृहनिर्माण संस्थेची सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. प्लास्टिक जनजागृती चळवळीमध्ये सहभागी होण्याचे सभासदांचे आश्वासन. सांगली येथील 100 फुटी रोडवरील रामकृष्ण परमहंस सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित सांगली या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमन किरण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीमध्ये संपन्न झाली. यावेळी नागरिकांच्या आरोग्यास हानिकारक असणाऱ्या प्लास्टिकच्या जनजागृती चळवळीबद्दल डॉक्टर सौ माधवी दिलीप पटवर्धन यांनी सभासदांना प्रबोधन केले. यावेळी सभासदांनीही आम्ही प्लास्टिक जागृती चळवळीमध्ये सहभागी होऊ असे आश्वासन दिले. यावेळी सुरुवातीस दीपप्रज्वलन होऊन रामकृष्ण परमहंस यांच्या प्रतिमेचे पूजन करून सभेची सुरुवात करण्यात आली. ज्येष्ठ संचालक दिलीप पवार यांनी शोक प्रस्ताव मांडला. माजी चेअरमन रामचंद्र मोहिते यांनी उपस्थित सभासदांचे स्वागत केले. संस्थेचे सचिव कुमार पाटील यांनी अहवाल वाचन केले, तर सभासदांच्या प्रश्नांना चेअरमन किरण पाटील यांनी उत्तरे दिली. तसेच माजी चेअरमन आनंदा कोरे यांनी आभार मानले.